जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार भगीरथ भालके यांच्या प्रचारार्थ आज पंढरपुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडलेल्या प्रचार समारोप सभेस खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे विविध आजी माजी पदाधिकारी, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अनेक माजी संचालक तसेच नगरपालिकेचे अनेक माजी नगरसेवक व विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच समर्थक प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
समोर बोलण्यासाठी येत आहेत माजी नगरसेवक माननीय श्री मोहम्मद साहेब.
आज या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा 252 विधानसभा या विधानसभेच्या प्रचारार्थ सन्माननीय सोलापूर जिल्ह्याचे युवक नेते, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, एक चारित्र्य संपन्न नेतृत्व, एक शेतकऱ्याचा पोरगा सन्माननीय भगीरथदादा भालके यांच्या प्रचारार्थ मतदार बंधू आणि भगिनींनो, आम्ही आपल्या समोर उद्याच्या 20 तारखेला हाताच्या पंजाच्या चिन्हावरती एक एक बटन दाबण्याच्या आम्ही आपल्याला विनंती करतोय की आपण ते काम करावं, प्रामाणिकपणे करावं आणि पंढरपूरकरांना आणि मंगळवेढ्याला न्याय द्यायचा. जसा स्वर्गीय भारत दादाने आपल्या सर्व जाती धर्माला घेऊन स्वराज छत्रपती शिवाजी महाराजांनी जशी स्वराज्याची निर्मिती केली सर्व 12 बलुतेदारांना घेऊन, नानांनी जसं सर्व लोकांना घेऊन, सर्वांना घेऊन, सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन नानांनी तशी निर्मिती पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची केल्याबद्दल बंधूंनो, मी जास्त काही वेळ घेणार नाही. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे आपल्या सन्मान्य खासदार प्रणितीताई आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर सध्याचे आमदार लोकप्रतिनिधी आपल्या हातून काही लोकांकडून
आवाज आवाज.
सध्याचे लोकप्रतिनिधी सध्याच्या लोकप्रतिनिधी काय लोकांकडून आपल्याकडून चुका झाल्या आहेत. लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकप्रतिनिधी निवडताना कसं निवडायचं, जे काय आपण चूक केली तर ते भोग कसे भोगायला लागतात हे बघा. स्वर्गीय भारत नानांनी पाणी पुरवठा योजना, मी ताईंना बोलतोय, ताई भोसे पाणी पुरवठा योजना पृथ्वीराज बाबा चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री असताना 7 कोटी 720 कोटीचा एस्टिमेट बनवून नानाने राज्य सरकारकडे सादर केला आणि राज्य सरकारने उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा असतील यांनी 10% लोकवर्धनी वर्गणी द्या, आम्ही तुमच्या 35 गावाला पाणी पिण्यासाठी तरतूद करतोय. तर त्या 720 कोटीपैकी 72 कोटीचा निधी नानांनी विधानसभा डोक्यावर घेतली आणि सांगितलं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींना की माझा मंगळवेढाचा नागरिक आणि मंगळवेढ्याची जनता, कोंबड्याच्या उपजीविका, अंड्याच्या उपजीविकाची जनता उपभोगते आहे आणि कोंबड्याच्या अंड्याच्या जीवावरती आम्ही आमचा संसार थाटलाय. माझ्याकडून हे 72 कोटी काय होणार नाही, हे तात्काळ तुम्ही रद्द करा, नाहीतर 21व्या शतकात माझ्या मतदारसंघात पाणी मिळणार नाही. हे असे डोक्यात नानांनी विनंती केली आणि तात्काळ त्या सरकारला दादाची त्या केलेल्या प्रश्नाची उत्तर द्यावं लागलं आणि 720 कोटी रुपयाचा निधी तात्काळ दिला. भोसे पाणी पुरवठा, प्रादेशिक पाणी पुरवठा योजना चालू झाली. उचेटान बटनवरून पाण्याचे बंधारा चालू करून पाईपलाईन करून 35 गावाला प्यायला पाणी दिलं. या लोकप्रतिनिधी ताई या 3.5 वर्षाच्या 1260 दिवसाच्या त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या काळात ही पाणी पुरवठा योजना बंद आहे. कशासाठी बंद आहे? सरकार तुमचं आहे, लोकप्रतिनिधी तुमचा आहे, सगळं तुमचं असताना पाणीपट्टी आणि लाईट बिलसाठी ती योजना बंद आहे. काय वाटत असेल नानाला वरती? तर ही असे माजखोरी लोक लोकप्रतिनिधी तात्काळ हलवून आपण येत्या 20 तारखेला आपलं पवित्र मतदान पंजाच्या हाताच्या चिन्हावरती एक एक बटन दाबून स्वर्गीय नानांच्या बछड्याला पुन्हा विधानसभेत आपल्याला पाठवायचं आहे. आणि सुशील कुमार शिंदे साहेब, प्रणितीताई भालके, प्रणितीताई शिंदे आणि भगीरथदादा भालके, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार साहेबांनी काँग्रेसचे हात बळकट करा ही विनंती करतो आणि माझे इथं लांबलेले भाषण मी संपवतो.
धन्यवाद सर, धन्यवाद सर.
जय हिंद, जय Maharashtra.
यानंतर.